एखादी भिंत चालू शकते का? नाही ना. पण 700 वर्षापूर्वी महाराष्ट्रात एक भिंत चालली आणि ती चालवली होती एका 16 वर्षाच्या बालयोगी संतांनी, संत ज्ञानेश्वरांनी. ही भिंत फक्त चालली नाही, तिनं संपूर्ण समाजाचा विचारच बदलून टाकला. काय होता तो प्रसंग, कोण होते ते साक्षीदार? नमस्कार मित्रांनो, ज्ञानेश्वर माऊलींच्या जीवनगाथेच्या व्हिडिओ सिरीजमध्ये आपण आज जाणार आहोत थेट पैठणमध्ये. पैठण हे ठिकाण छत्रपती संभाजीनगरमध्ये संत माऊलींच्या जन्मस्थानापासून म्हणजे आपेगाव या गावापासून 12 ते 13 किलोमीटर अंतरावर आहे. आणि त्याचप्रमाणे आळंदी हे ठिकाण पुणे जिल्ह्यामध्ये इंद्रायणी नदीकिनारी वसलेले एक छोटेसे गाव होते. याच आळंदीमध्ये संत ज्ञानेश्वर महाराज एकदा भावंडासोबत मुक्कामाला आले होते. ज्ञानेश्वरीचे लेखन केल्यामुळे त्यांची कीर्ती योग पुरुष म्हणून 1400 वर्ष तपश्चर्या केलेल्या योग सम्राट चांगदेवाच्या कानी आले. ज्ञानेश्वरांचे योग सामर्थ्य ऐकून त्यांना ज्ञानेश्वरांना भेटण्याची इच्छा झाली. अष्टसिद्धी प्राप्त झाल्यामुळे त्यांना एक प्रकारचा अहंकार आला होता. त्यामुळे त्यांनी आळंदीला जाताना वाघाला आपले वाहन बनवले, हातात सापाचा चाबूक केला आणि आपल्या सिद्धीचा अहंकार दाखवण्याच्या दिमाखाने आकाशामार्गे आळंदीकडे निघाले. इकडे आळंदीमध्ये ज्ञानेश्वरांना याची जाणीव होती. चांगदेवाच्या अहंकाराचे दमन करण्यासाठी ज्ञानेश्वरांनी भिंतीवर हात ठेवला आणि म्हणाले, जशी वेदाच्या ज्ञानाने बैल बोलू शकतो तसेच भक्तीच्या सामर्थ्याने भिंत चालू शकतो. आणि आश्चर्य म्हणजे भिंत चालू लागले. संपूर्ण पैठण हादरले. निर्जीव भिंत चालू लागली आणि याच सोबत समाजात असलेले जातपात, अहंकार, उच्च नीच या गोष्टी या भिंतीसोबत खाली कोसळल्या. ज्ञानेश्वर माऊलींच्या जीवनगाथेवर हा आपला व्हिडिओ सिरीज आहे. यांच्या जीवनगाथेला समजून घेण्यासाठी पुढचा व्हिडिओ नक्की बघा आणि होईल तितक्या तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा.